बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे मनसेतून. संदीप देशपांडेंकडून राज ठाकरेंच्या भाषणाची एक क्लिप शेअर करण्यात आली आहे. दोन हजार सतरा मधील राज ठाकरेंच्या भाषणाची ही क्लिप आहे. मराठी माणसासाठी पायही चाटू आणि वेळ पडल्यास मराठी माणसासाठी पायही छाटू असं राज ठाकरेंच्या जुन्या भाषणाची आठवण संदीप देशपांडेंनी करून दिली आहे आणि हेच भाषण सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झालंय.
Raj Thackeray हा स्वतःसाठी किंवा पक्षासाठी नाही, मराठी माणसासाठी म्हणून कोणाच्याही पाय चाटेल, कोणाच्याही पाय चाटेल मी मराठी माणसासाठी. पण मुंबई महाराष्ट्रापासून स्वतंत्र करण्याचा जर डाव घेतला तुम्ही हातामध्ये तर मी पायही छाटेल.
त्यामुळे वेळ पडल्यास मराठी माणसासाठी पायही छाटू असं राज ठाकरेंनी दोन हजार सतरा मध्ये केलेल्या भाषणामधून म्हटलेलं होतं आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा याच जुन्या भाषणाची क्लिप आता संदीप देशपांडेंनी सोशल मीडियावरती शेअर केली आहे. त्यामुळे मनसे आता कोणाला इशारा देऊ पाहतंय हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. संदीप देशपांडेंकडून आता कुणाकडे रोख आहे हे देखील पाहणं, मनसेचा रोख कुणाकडे आहे हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. सध्या हे भाषण सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. वेळ पडल्यास मराठी माणसासाठी पायही जोडू आणि वेळ पडल्यास मराठी माणसासाठी पायही छाटू असं राज ठाकरेंनी जुन्या भाषणामध्ये वक्तव्य केलेलं होतं आणि हेच वक्तव्य सध्या आता संदीप देशपांडेंकडून सोशल मीडियावरती शेअर करण्यात आलंय. मराठी माणसासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी मनसे कायमच आग्रही राहिलेली आहे, आग्रही ठरलेली आहे. मनसेनं कायमच मराठी माणसासाठी घेतलेली भूमिका, मराठी माणसासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी मनसेनं रस्त्यावरती अनेक आंदोलनं सुद्धा केली. मग त्यामध्ये फेरीवाला आंदोलन असेल, मराठी माणसा मराठीसाठीचं, मराठी भाषेसाठीचं आंदोलन असेल, या संदर्भातली अनेक आंदोलनं, मराठी माणसावरती जिथे जिथे अन्याय होत गेला तिथे तिथे त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम हे मनसेनं केलेलं होतं. आणि अखेर आज मनसे नेते Raj Thackeray, मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या भाषणाची जुनी क्लिप ही आता पुन्हा एकदा सोशल मीडियावरती फिरू लागलेली आहे. दोन हजार सतरा मधलं हे भाषण होतं राज ठाकरेंचं आणि याच भाषणामधून मराठी माणसाच्या हितासाठी, मराठी माणसासाठी त्यांनी केलेलं हे उद्गार होते. त्यामुळे आता या या संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी मनोज दयाळकर सध्या आपल्यासोबत आहे. मनोज, दोन हजार सतरा मधलं हे भाषण आहे, याच भाषणामधली ही क्लिप आता सध्या व्हायरल होतीये. नेमका हा रोख कुणाकडे मनसेचा?
नक्कीच आपण बघितलं तर संदीप देशपांडे यांनी ट्विट केलेला आहे आणि ट्विट Raj Thackeray यांचा दोन हजार सतराचा व्हिडिओ हा अंश हा शेअर केलेला आहे. त्यामध्ये आपण बघितलं मराठी माणसासाठी पायही चाटू, वेळ पडल्यास मराठी माणसासाठी पायही छाटू आणि मराठी माणसांच्या नावावर स्वार्थ साधायचा प्रयत्न केला तर अद्दलही घडू असं या ट्विटमधून लिहिण्यात बोलण्यात आलेलं आहे. आणि आपण बघितलं मराठी माणसांच्या मुद्द्यावरून नेहमी मनसे आणि Raj Thackeray आक्रमक भूमिका घेताना पाहायला मिळाले आहेत. आणि त्यानंतर आता हे संदीप देशपांडे यांनी दोन हजार सतराचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये ते वक्तव्य केलं होतं Raj Thackeray ते आता ट्विट केलेलं आहे आणि त्यामधून आता हे दोष कोणाकडे आहे, म्हणजे सरकारकडे आहे की अजून कोणाकडे आहे याचं हे बघण्यात आलेलं आहे.
हम्म खरंय. हम्म हो हो खरंय खरंय नक्कीच. धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल. त्यामुळे आता दोन हजार सतरा मधल्या या राज ठाकरेंच्या भाषणाची ही क्लिप आहे. संदीप देशपांडेंकडून या भाषणाची ही जी क्लिप आहे ती आता ट्विट करण्यात आलेली आहे. त्यामुळे मनसेचा रोख नेमका कोणाकडे आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.